नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दोनगाव तालुका धरणगाव दिनांक 25/5/2025 रोजी आपण शेतकऱ्यांचे नाव आहे गोरख पाटील यांच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. हे आपण पपईचे पीक बघू शकता आहेत. यांना आपण स्टीम, बायो, व्यायाम आणि झिंक म्हणून आपण यांना हे आपण दिलेले होते. तरी सध्याची त्यांची पहिली फवारणी झालेली आहे. स्टीम आणि आपलं बायो म्हणून आहे यांची त्यांनी 2 वेळेस स्प्रे घेतलेले आहे. त्यानंतर आता यांना आपण व्यायाम आणि आपलं झिंक म्हणून हे ठिबकद्वारे देणार आहोत. त्यांना कसं मिश्रण करायचं, काय करायचं, आता मी त्यांना ते घरी जाऊन सांगणारच आहे. तरी आपण तूर्तसा पपईचा आनंद घेऊ शकतात, बघू शकतायत पपई कशी आहे. नमस्कार, मी लक्ष्मण तायडे.